सोडून गेलेले काही आमदार तिथेच राहून मदत करणार. दिल्लीमध्ये उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले? उद्धव ठाकरे सध्या दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. तिथे त्यांनी इंडिया आघाडीतील काही नेत्यांना भेट दिली. बुधवारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बांगलादेशवरील हिंदूंवर होणाऱ्या अन्यायावर भाष्य केलं. तसेच मुंबईतल्या धारावी विकास प्रकल्पाबाबतही भूमिका स्पष्ट केली. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की बांगलादेशमध्ये जनता रस्त्यावर उतरली आहे. इस्रायल, बांगलादेश आणि श्रीलंकेमध्ये जनतेने उठाव केला. त्यामुळे जनतेच्या सहनशीलतेचा कधी अंत पाहू नये. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत असतील आणि ते खरे असतील तर याबाबत केंद्र सरकारनं पाऊल उचलणं गरजेचं आहे. नाहीतरी सध्या अधिवेशन सुरूच आहे. बांगलादेशच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय बैठक गृहमंत्र्यांनी बोलावली होती. नुसती माहिती या बैठकीत देण्यात आलेली आहे. इकडे मणिपूर पेटलेला आहे. काश्मीरमध्ये हिंदूंच्या हत्या झालेल्या आहेत. केंद्र सरकारने पावलं उचलून हे थांबवायला पाहिजे. शेख हसीना यांना तुम्ही आसरा देत असाल तर हिंदूंना आश्रय देण्याची जबाबदारी तुमचीच आहे, असंही ठाकरे म्हणाले. धारावी प्रकल्पाबाबत शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी का, या प्रश्नावर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की कोणी काय भूमिका घ्यावी ते मला माहित नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे. धारावीकरांना तिथेच घर मिळालं पाहिजे. मी विकासाआड नाही, परंतु धारावीतल्या लोकांना अपात्र ठरवायचं आणि एका धारावीच्या वीस धारावी करायच्या हे मला मान्य नसून मी मुंबईची विल्हेवाट लावू देणार नाही. सोडून गेलेले नेते आणि आमदार यांच्या परतीचे दोर कापले आहेत की त्यांना माघारी येता येईल, या प्रश्नाच्या उत्तरामध्ये उद्धव ठाकरे म्हणाले की सोडून गेलेल्यांनी यावंच असं काही नाही. त्यातल्या काहींनी तिथेच राहून मदत केली तर काय प्रॉब्लेम. मी असंच होईल असं म्हणत नाही, परंतु शक्यता बघतोय, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी नवीन मुद्द्याला हात घातला आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.